महाबळेश्वरच्या प्रसिद्ध वेण्णा लेकवरून नगर परिषदेचं तब्बल चार कोटी पंधरा लाखांचं उत्पन्न होत असताना गेल्या वीस वर्षापासून काम करणाऱ्या त्रेपन्न बोटमन कामगारांना न्याय मिळालेला नाही. नगर परिषदेत फक्त चार जणांची कायमस्वरूपी नेमणूक, बाकी सर्वजण अजूनही तात्पुरत्या तत्वावर आहेत. पी एफ कपात होते, ओळखपत्र दिली जातात, पण नियमितीकरण मात्र ठप्प आहे. या अन्यायाविरोधात अखेर बोटमन कामगार रस्त्यावर उतरलेले असून महाबळेश्वर नगर परिषदेच्या दारातच बेमुदत आंदोलन सुरू झालेलं आहे. भाजप कामगार मोर्चाचे जिल्हा सरचिटणीस कुशल बोदे आणि पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष मिथुन तळवळकर यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन पेटलेलं आहे. चौदा सप्टेंबरपर्यंत प्रस्ताव नगरविकास मंत्रालयाकडे न गेल्यास थेट लढा उभा करू असा ठाम इशारा देण्यात आला होता आणि काल पंधरा सप्टेंबरपासून हे उपोषण सुरू झालेलं आहे. चार पॉईंट पंधरा कोटीचं उत्पन्न घेणारे नगर परिषद पण बोटमन कामगार मात्र न्यायापासून वंचित आहेत. हा सवाल आता अधिक तीव्र होत चाललेला आहे.
अ, महाबळेश्वर नगरपालिकेच्या मालकीचा आणि महाबळेश्वर नगरपालिका चालवत असलेला वेण्णा लेक बोट क्लब हे अ, महाबळेश्वर शहरातील अ, पर्यटकांसाठीचं एक आकर्षण केंद्र आहे, पर्यटकां पर्यटनाचं एक ठिकाण आहे. आणि नगरपालिकेच्या माध्यमातून सदरचं अ, बोट क्लब चालवत असताना त्या ठिकाणी अ, साधारणतः दोन हजार सहाच्या आकृतीबंध बंधानुसार अ, नगरपालिकेकडं पस्तीस बोटमन आणि सहा लिपिक असं साधारणतः एक्केचाळीस जणांचा स्टाफ हा अ, दोन हजार सहाच्या आकृतीबंधानुसार अ, मंजूर होता आणि अ, त्याची मुदत दोन हजार अकराला अ, स- संपुष्ट झाल्यानंतर यापूर्वीच्या अ, कार्यकारी मंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी अ, प्रशासकीय त्याचबरोबर कार्यकारी मंडळानं ठराव केला गेला आणि सदरच्या अ, आकृतीबंधाला मुदतवाढ मिळावी, त्याचबरोबर अ, या पदांची संख्या वाढवून मिळावी. त्या अनुषंगानं अ, पूर्वी या कार्यालयाकडून प्रस्ताव शासनाला सादर केलेला आहे आणि आज जे की कर्मचाऱ्यांचे किंवा बोटमन यांचं जे काय अ, उपोषण सुरू आहे, सदरचा अ, प्रश्न किंवा सदरचा हे अधिकार हे शासनाच्या अखत्यारीत असून अ, याबाबत अ, शासनाकडं जो प्रस्ताव सादर केलेला आहे त्या अनुषंगानं आम्ही पाठपुरावा करत आहोत.
नमस्कार, मी इम्रान पटेल या ठिकाणी mhahableshwar वेण्णा लेकवर बोट क्लब म्हणून काम करत आहे. गेल्या वीस वर्षापासून आम्ही बोटी चालवत आहे. या ठिकाणी आम्हाला अ, नगरपालिकेकडून कुठलं वेतन भेटत नाही, फक्त ग- ग- कस्टमरच्या टीपवर आमचं चालू असतं. तर आमचं या ठिकाणी सात आठ दिवस झाले आम्ही सी ओ साहेबांकडे निवेदन केलं होतं की आमच्या बोट क्लब बोटमॅनना किमान वेतन तरी मिळवून द्यावे किंवा परमनंट जॉब द्यावा. यासाठी आम्ही आज या ठिकाणी उपोषण केलेलं आहे.
मला सांगा कधी बोलायचं.
आणि प्रश्न विचारायचे आहेत ना, एकच मिनिट, प्रश्न विचारणार आहेत ना ते?
एखादा प्रश्न विचारा, का उपोषण करताय?
कोणीतरी एकाने प्रश्न.
उपोषण करतो.
आज आम्ही इथं वेण्णा लेकचे सगळे बोटमन कम मजूर आज आम्ही जमलेलो आहोत सी ओ साहेबांच्या केबिनच्या बाहेर नगर परि नगर परिषदमध्ये. मला खरं बोलता पण येत नाही आहे, कारण बहुतेक माझी शुगर कमी झालेली आहे. पण आम्ही जमलेलो आहोत इकडं ह्यांच्या न्यायासाठी, ह्यांच्या हक्कासाठी, ह्यांच्या परमनन्सीसाठी. जेव्हापर्यंत ह्या गोष्टी होत नाहीत, सी ओ साहेब आमचं ऐकून पुढं पत्रव्यवहार डी सी एम साहेबांना करत नाहीत, नगर विकास कार्यालयात करत नाहीत, तेव्हा.
माझं नाव कुशल बोधे. मी एक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे आणि ह्या सर्व लोकांचा मित्र परिवार परिवारामधला सुद्धा एक आहे. उपोषण करायचं आज सुरुवात केली आहे आम्ही सकाळी दहा वाजता. सी ओ साहेब येतो म्हणले होते, पण आले बारा वाजता. म्हणजे कार्यालयीन वेळेच्या पेक्षा जास्त वेळ त्यांनी घेतला आणि ते उशिरा आले. काही आमची चर्चा पण झाली. आधी ते म्हणत होते की आमचे हे कामगार नाही आहेत. काही पुरा पुरावे दिल्यानंतर मग त्यांना ते पटलं की हो, त्यांचे कामगार आहेत. कारण त्यांनी पण ते जे जुने जे काही अहवाल आहेत किंवा जे काही लेखी केलं होतं ते काही त्यांनी वाचलं नाही. त्यांनी फक्त आपले डोळे झाकून त्यांनी आपलं सांगितलं की हे आमचे कामगार नाही आहेत. जेव्हा डॉक्युमेंटेड एव्हिडन्स त्यांना दिला तेव्हा त्यांना पटलं की हे आमचेच कामगार आहेत. आता आमची मुख्य मागणी आहे की ह्यांना दोन हजार सतरापासून ठेकेदारी बंद झाल्यानंतर त्यांना फ्री ऑफ कॉस्ट फुकटपणे गुलामासारखं कामावर ठेवलं गेलं आहे. ज्यावेळी को ज्यामध्ये अत्यावश्यक सेवा प्लस कोविड, परत महा mahabaleshwar फेस्टिवल ह्यासारख्या उपक्रमामध्ये ह्यांचा वापर करून घेतला जातो. ह्यांना कसल्याही प्रकारचं बेसिक वेतन म्हणा किंवा पगार म्हणा, इवन जेवणाचे थाळीसुद्धा त्यांना त्यावेळेस दिली जात नाही. ओके, तर आमची मागणी ही आहे की हा जो भ्रष्टाचार आहे, हे जे काही चार साडेचार कोटी बोट क्लब कमवतं बाहेरच्या टुरिस्टकडून, हे पैसे जातात कुठे? ओके, जे रिपेअर आहे, बोटिंगचं रिपेअर आहे, ते कॉन्ट्रॅक्ट आहे, ब्रँड मॅप्रो त्यांच्याकडे आहे, ते करतात. ह्यांच्याकडे खर्च फक्त प्रिंटचा आहे. जी प्रिंट बिल काढतो आपण, जी कस्टमरला देतो, जर कोणी तुमच्यापैकी वेण्णा लेकला गेला असाल त्यावेळेस तुम्हाला एक प्रिंट मिळते, त्याच्यावर बोटमनचं नावसुद्धा येतं, बोट नंबर येतो आणि किती फी आहे ते नमूद केलेलं असतं. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. हे हा पैसा जो आहे हा पैसा नक्की जातोय कुठं? आता हे सगळे कामगार हे दीडशे बोटी चालवून हा पैसा नगरपालिकेला देत आहेत, पण नगरपालिका ह्यांना एकही रुपया त्यातला स्वतःच्या खिशातला देत नाही. ते त्यांचं म्हणणं आहे की आम्ही टिप देतो. टिप देतो म्हणजे ही स्वखुशीने दिलेली टिप आहे, ही कुठल्याही कस्टमरकडून मिळणारी टिप आहे, ज्याला कुठलाही शासकीय किंवा कुठला जी आर किंवा मानवाधिकारसुद्धा ह्या गोष्टीला आधार नाही आहे. हे फक्त स्वखुशीनं दिलेली गोष्ट आहे. ओके. आणि ह्यामध्ये त्यांना बेसिक वेतन त्यांचं द्यावं आणि त्यांना कायम करून घ्यावं किंवा त्यांनी हे सांगावं की हे आमचे कामगार आहेत आणि त्या पद्धतीनं पुढचं पुढची वाटचाल आम्ही करू.
नमस्ते, मी अली असगर अमीर पटेल, राहणार mhahableshwar. मी वेण्णा लेक बोट क्लबवरती बोटमॅन आहे आणि आम्ही पाठीमागे आता एक सात आठ दिवसाआधी सी ओ साहेबांच्या नगरपालिकेमध्ये आम्ही एक <clears throat> निवेदन दिला होता की आम्हाला किमान वेतन किंवा कायमस्वरूपी सी ओ साहेबांनी घेतलं पाहिजे, ही अशी आम्ही एक विनंती केली होती. त्याच्यावरती सी ओ साहेबांचा आणि प्रशासनाचा काहीही आम्हाला रिपोर्ट भेटला नाही.
दाद दिली नाही. रिस्पॉन्स
तर आज पंधरा नऊ दोन हजार पंचवीस या दिवशी आम्ही व आमरण उपोषण हा केलेला आहे.
सकाळी
सकाळी नऊ वाजल्यापासून आम्ही इथं त्रेपन्न बोटमॅन हे उपोषणासाठी आहोत आणि याच्यामध्ये बरेच आमचे जे बोटमॅन आहेत त्यांना शुगर आहे, कुणाला बीपीचा त्रास आहे.
आता
मी स्वतः आजारी आहे, कारण की मी <clears throat> दोन दिवसाआधी ॲडमिटच होतो दवाखान्यामध्ये. तरी मला आज माझ्या पोटासाठी आणि माझ्या हक्कासाठी मला यायचंच आहे आणि मी हे घेऊनच जाणार, ही अशी माझी एक विनंती आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.